नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. आम्ही सुरू केलेला रयतेचा दरबार या सदरामध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आताची खास बातमी.
नमस्कार, रयतेच्या दरबारमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पोहोचलेलो आहोत आंबुलगा जिल्हा परिषद गटातील वळसांगवी या गावी. अगदी नदीकाठी असलेलं हे गाव, जवळपास 1200 ते 1500 लोकसंख्या असलेलं हे गाव आहे. या गावातील नागरिकांशी आपण च्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये येणाऱ्या उमेदवाराकडून काय अपेक्षा आहेत, काय मागण्या आहेत, काय अडचणी आहेत, काय समस्या आहेत, याबाबत आपण नागरिकाकडून काही जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत या गावातील काही नागरिक उपस्थित आहेत. नमस्कार, नागराज न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या काहीच दिवसामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागणार आहेत. आत्ता अनेक इच्छुक उमेदवार आहेत, वेगवेगळ्या पक्षाचे वेगवेगळे उमेदवार हे तुमच्यासमोर येणार आहेत आणि मतासाठी तुमच्याकडं म्हणजे मागणी करणार आहेत मतदानाची. तर तुम्हाला त्या येणाऱ्या उमेदवाराकडून काय अपेक्षा आहेत?
अपेक्षा काय, आता गावचा रस्ता, गावच्या रस्त्याची प्रश्न आहेत मोठे, गावचे रस्ते, पाण्याची सोय, हेच करायचं आणि दुसरं काय अपेक्षा आमची हेच आहे.
येणाऱ्या काळामध्ये पंचायत समिती असेल, जिल्हा परिषदाच्या निवडणूक असतील, मामासमोर या, तुम्ही ज्येष्ठ आहात, गेले अनेक दिवसापासून तुम्ही राजकारण पाहताय, काँग्रेसचा काळ बघितलेला आहे जे किंवा भाजपचा काळ बघितलेला आहे. भाजपच्या आणि काँग्रेसच्या या दोन सरकारमध्ये तुम्हाला काही बदल वाटला?
आणखी काँग्रेस चालण्यात बदल कुठला होतोय?
नाही, मागचा जो काळ
मागलचा गेला त्याचा जिरवली की भाजपवाल्याने. हां,
पण आता हे भाजपचे जे सरकार आहे, हे सरकार तुमचा विकास करते?
करतच नाही काही. खड्डे बघा, येत आलं का तुम्हाला ह्या खड्ड्यावानं? काय केलं?
बरं, तुमचं हे नदीकाठचं गाव आहे, अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी वाहून गेलेल्या आहेत, शासनाने खूप मोठ्या प्रमाणात मदत फक्त घोषणा केली, तुमच्यापर्यंत काही मिळाले?
नाही नाही, काहीच नाही, नाही मिळालं.
येणाऱ्या काळामध्ये जो कोणी जिल्हा परिषदचा उमेदवार असेल किंवा पंचायत समितीचा उमेदवार असेल, तो कोण असावा आणि कसा असावा?
आता ते माणूस वर अवलंबून असते. आताच कसं सांगता येते, त्यांना तिकीट मिळालं तरी आपण हा चांगला आहे म्हणता येते.
ज्यांना तिकीट मिळालं तर चांगला म्हणावं लागेल. आत्ता सध्याचं हे राजकारण जर बघितलं तर काय वाटतं तुम्हाला ह्या राजकारणाकडे बघून?
आता सध्या बघा, आता राजकारण म्हटल्यानंतर हे एक वृत्ती आहे याच्यामध्ये, म्हणजे ते निवडून येऊन एक बोलायचं, निवडून आल्यावर एक बोलायचं, याच्यामध्ये बदल आहे. त्याच्यामध्ये निवडून आल्यानंतर लोकांच्या गरजा काय त्याच्याकडं अजिबात लक्ष राहत नाही. फक्त ते काय मिळते ते तिकडल्या तिकडलं वरल्या वरीच आतापर्यंत वडावडी झालेली आहे. सामान्य माणसापर्यंत तिथपर्यंत येऊन पोचायलाच नाही. विकास म्हणलं तर फक्त कागदोपत्री विकास आहे. आणि योजना राबवलेली, जे बी योजना राबवलेली ती म्हणजे म्हणजे संपूर्ण पद्धतीनं वापरायला नाही, योजना तिचं अंमलबजावणी झालीच नाही ते.
ज्या योजना आहेत त्याची अंमलबजावणी झाली नाही असंही या ठिकाणी काही नागरिकांचं म्हणणं आहे. आता तुमच्या गावामधून विठ्ठल पाटील हे येणाऱ्या जिल्हा परिषदसाठी इच्छुक आहेत, काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून?
त्यांच्याकडून अपेक्षा आमची एवढीच आहे, गावापासून ते रोडपासून वरल्या फाट्यापासून रोड चांगला व्हावं. आता निवडजूर एक आलं नंतर एक आलं करू नये. मी पहिलेच म्हणतो की एक बार निवडलं की सगळ्याचं काम करावं, ह्या पार्टीचा त्या पार्टीचा करू नये, पहिल्यापासून म्हणतो मी. हां, कामं गावात कोणची बी मागे पडलेली पुढे करून बरीच कामं काही पेंडिंग आहेत गावात, काही कामं होत नाहीत आत्तापर्यंत. आता ह्याच्या पुढं बघू त्यांची इच्छा.
बरं, आत्ताच या ठिकाणी सांगितलं गेलं की बाबा तुमच्या गावचा जर उमेदवार मिळाला तर त्यांनी गावचा विकास करावा. केवळ गावचाच विकास करण्यासाठी तुम्ही त्यांना निवडून देणार आहात का?
नाही, त्यांनी तर विकास करणारच आहे. होतकरू आहेत, हिंडलेले फिरलेले आहेत, होतकरू आहेत, काम करू शकतात ह्या सगळी माहिती आहे त्यांना.
त्यांना माहिती आहे सगळी.
बरं, काँग्रेस पक्षाने जर त्यांच्याऐवजी जर इतर उमेदवाराला जर तिकीट जर दिलं तर तुमची काय मानसिकता असणार?
नाही नाही, आम्ही ते काँग्रेसचाच उमेदवार आवश्यक आहे आम्हाला, दुसऱ्याचा विषय नाही आम्हाला.
का असं का?
म्हणजे आतापर्यंत कोणची कामच केलेली नाही.
आतापर्यंत कुठल्याही प्रकारची कामं केले गेलेली नाहीत. या ठिकाणी काही आणखीनही एक शेतकरी असतील, गरीब काही नागरिक आहेत, त्यांच्याकडूनही आपण जाणून घेणार आहोत. मागच्या काळामध्ये व जे कोणी तुमच्या जे सर्कलचे जे जिल्हा परिषदचे किंवा पंचायत समितीचे मेंबर होते त्यांनी तुमच्या काही भागाचा या विकास केलेला आहे?
हो, नमस्कार सर. मी एवढंच सांगू इच्छितो, आज स्वराज्य स्थानिक संस्थाच्या निवडणुका पार पडणार आहेत, त्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. जो पक्षामध्ये एकनिष्ठ राहून कार्य करतो आणि समाजाशी जुळवून घेतो, खऱ्या खोट्या गोष्टीचा अनुभव घेऊन योग्य तो मार्गदर्शन करतो आणि न्यायाच्या बाजूने उभा टाकतो, असा एक माझ्या मते तर विठ्ठलराव पाटील ही योग्य उमेदवार आहे माझ्या अंबुलगा गटामध्ये. मी पक्ष म्हणून बोलत नाही, पक्ष कुठलाही असो, तर दुःखी कष्टी माणसाला आत्महत्येने केली विचारपूस ही कुबेराच्या संपत्तीपेक्षा श्रेष्ठ आहे, या उक्तीप्रमाणे ते वागतात, यावर माझा विश्वास आहे. आणि पक्ष अध्यक्षाला माझी विनंती असेल की अशा तरुण आणि कर्तबगार माणसाला तिकीट देऊन गावचा तर होईलच होईल, पण आमच्या गटातल्या संपूर्ण गावचा विकास होईल अशी माझी अंतःकरणापासून इच्छा आहे आणि ते करतील अशी उमेद आहे मला सर.
मागचा काँग्रेसच्या सरकारचा काळ आणि भाजप सरकारच्या काळामध्ये तुम्हाला काय बदल वाटतो?
बदल म्हणजे काय, काँग्रेसचा काळ हा प्रामाणिक आणि योग्य दिशेने चालणारा होता. आता लोकशाही असल्यामुळं निवडून येणं ही वेगळी गोष्ट, पण प्रत्यक्षात कृती मात्र वेगळी दिसत असल्यामुळं लोकांमध्ये सूर नाराजीचा आहे, माझ्यामध्ये नाराजीचाच आहे, असं ठाम माझं मत आहे सर.
आता हे जे कोणी तुमच्या या भागासाठी नेतृत्व करतील, जे कोणी उमेदवार असतील त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
अपेक्षा काय म्हणजे गावापुरतीच तर अपेक्षा नाही माझी या उमेदवाराकडून, पण संपूर्ण आपल्या गटामधला प्रत्येक गाव हे आपलं समजून नाल्या गटाऱ्या जे काही इंदिरा आवास योजना असतील ती योग्य व्यक्तीला द्यावं, दुमार देऊ नये, खरा गरजू कोण आहे त्याची शहानिशा करावं आणि त्याची कामं करावं, ही आमच्या उमेदवाराला आमची विनंती असेल.
नक्कीच गरजू गरजू लोकांपर्यंत शासनाच्या योजना येणाऱ्या काळामध्ये पोहोचवण्यासाठी विठ्ठल पाटील यांना काँग्रेस पक्षाने तिकीट द्यावं असं मागणी या माध्यमातून ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येत आहे.